दिनांक 19 मे 2025 रोजी नांदगाव येथे विश्व हिंदू परिषद व गौरक्षक नांदगाव यांच्या वतीने गोवंशाच्या सुरक्षिततेसाठी शासकीय विभागांना निवेदन देण्यात आले. निवेदनामध्ये नांदगाव शिवस्मृती मैदानातील श्री स्वामी समर्थ केंद्राच्या मागे असलेल्या जुना गार्डनच्या जागेचा गैरवापर थांबवून ती जागा मोकाट जनावरांच्या उपचारासाठी वापरण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच हुतात्मा चौक येथे स्पीड ब्रेकर्स बसवणे आणि शहरातील प्रमुख मार्गांवरती नाकाबंदी करणे यासाठी शासकीय विभागांना निवेदन देण्यात आले. या निवेदनाद्वारे नांदगाव नगरपालिका, नांदगाव पोलीस स्टेशन, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि नांदगाव तहसील कार्यालय यांच्याकडे गोवंशाच्या रक्षणासाठी तातडीने कार्यवाही करण्याची मागणी करण्यात आली आहे. निवेदनामध्ये गोहत्या प्रतिबंधक कायद्याची प्रभावी अंमलबजावणी, भटक्या जनावरांसाठी योग्य निवारा व त्यांच्यावरती होणाऱ्या अन्यायाविरोधात कडक उपाययोजना राबवण्याची मागणी करण्यात आली आहे. Maharashtra 24 news channel, Nandgaon.